हाय हॅलो सखीनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर उद्या आहे सोमवार आणि सोमवारी दुपारी आपण 1 वाजता लाईव्ह घेणार आहोत आणि लाईव्ह घेतल्यानंतर लाईव्हमध्ये जो कोणी विनर असेल त्याला ही साडी मिळणार आहे. साडीचा कलर आहे पिस्ता कलर. खूप सुंदर साडी आहे. मटेरियल एक नंबर आहे साडीचं. तर तुम्ही बघू शकता, लांबी रुंदी उंची भरपूर आहे साडीला. तर ही साडी तुम्हाला उद्या जो कोणी विनर असेल त्याच्यासाठी मिळणार, ही साडी गिफ्ट मिळणार आहे. तर सगळ्यांनी जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याच्यावरचा हा ब्लाऊज पीस आहे. साडी थोडासा कलर इथं तुम्हाला पांढरा दिसत आहे, पण पिस्ता कलर आहे, डार्क कलर आहे. खूप सुंदर मटेरियल आहे. पार्टी वेअर साडी आहे. तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे. लाईक केल्यानंतर जो कोणी विनर असेल त्याच्यासाठी ही साडी त्याला गिफ्ट मिळणार आहे. साडी खूप सुंदर आहे. एकदम सॉफ्ट असं फॅब्रिक आहे साडीचं. मस्त साडी आहे. तर सगळ्यांनी उद्या जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आणि उद्या दुपारी 1 वाजता आपण लाईव्ह स्टार्ट करणार आहोत. सगळ्या मैत्रिणींनी जॉईन व्हायचं आहे. श्री स्वामी समर्थ.